Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे, चहा वगैरे घेतला आहे आणि थंडी तर दूध घ्यायची अजिबात इच्छा होत नाही. असं वाटतं की मस्त आल्याचा चहा घेतला पाहिजे, तर चहाच घेतला. आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर आज मला कढी आणि दोडक्याचा ठेचा आणि बाजरीच्या भाकरी किंवा चपाती काहीतरी असं बनवायचं आहे. तर चला मस्त स्वयंपाकाची तयारी करते. आणि इथे इतकं मस्त ऊन येतं ना, इतकी थंडी वाढली ना आता, म्हणजे मला तर इथे जास्त थंडी वाटती. आम्ही डाऊसला गेलो तर तिकडं नाही वाटत एवढी थंडी, इथं दिवसभर इतकी थंडी असते ना की बस. आम्ही दोघं मस्त उन्हाला बसलोय, व्हिटॅमिन डी घेतोय.
अरे एवढं नका कॉम्प्लिकेट करू राव. प्रत्येक गोष्ट vitamin D, vitamin C, vitamin N, vitamin 10, प्रत्येक गोष्टीला एवढं मिनिंग द्यायची गरज नाही राहत.
बरं दिलं ना, काय होतं?
हे टॉप 1%चे चोचले ते. जो माणूस दिवसभर उन्हात काम करतो तो व्हिटॅमिन डी घेऊ राहिला. मग
सकाळचं म्हणते मी.
जाऊ दे.
जाऊ दे, मी काही बोलले का मायावर लगेच विरोधात जाणं हे माझ्या नवऱ्याचं काम आहे. स्वतः किती सायंटिफिकली सगळं सांगते, मग एखादी गोष्ट मी सांगितली तर
तुला ट्रोल करायला मजा येते का?
हां, मग मी ट्रोल केल्यावर मग कसं वाटत?
<laughs>
मग मला सारखी ट्रोल करती आणि कोणी काही बोललं का मला लय हसती. मग
तू असं बोलली का काही तुला असं गप्प बसवायला लय मजा येते.
मी गप्प बसते का? तुम्हाला माहिती मी गप्प.
तुझं आर्ग्युमेंट संपलं का मला लय भारी वाटतं.
बरं जाऊ द्या, तुम्हाला मी एक सांगते बरं का.
नको सांगू.
तुम्ही या परत माझ्याकडे काही घेऊन सांगायला मग पहा.
नाही सांगणार.
पाहते ना आता, मी बी पाहते ना. देव काठी नाही मारीत कधीच.
पण काय नाही माहित, बेल्ट ना देवानं मारायला माणूस भेटेल, टाकेल डायरेक्ट परमनंट.
मग तेच, देव काठी नाही मारीत, देव बरोबर माझ्या हातून मारून देतो.
<laughs>
अहो तुम्हाला मला असं सांगायचं होतं काय ना, म्हणजे आता एवढ्यातल्या वाघाच्या बातम्या येत आहे ना सारख्या, वाघानं यानं वाघानं खाल्लं असं तसं सारखं जिकडं तिकडं वाघच चालू आहे ना सध्या. तर मला बी काय भीती वाटते माहिती आहे का, मी ना रात्री जे पाणी असतं ना, असं खरकटं पाणी म्हणतो आपण, ते फेकायला मागं जात राहते, मागच्या वावरात टाकते मी. तर दिवसा काय वाटत नाही मला. मी रात्री ना, रात्री हे सगळे हॉलमध्ये राहते, मी भांडी घासताना मी जाते आणि माझ्या मनात काय तर अंधार राहतो तरी लाईट लावते मी. माझ्या मनात काय येतं, मी पाणी टाकता टाकता जर वाघ आला आणि मला खाऊन घेतलं मग काय करायचं? हे सगळे हॉलमध्ये यांना आवाज जाणार नाही मग.
मी काय करते माहिती का, इथं हा इथं आपला ओटा संपतो ना इथं त्या नळाजवळ, तिथून पटकन पाणी फेकते आणि इतकी जोरात पळत येते.
न्यू फिअर अनलॉक झालं का?
हा दरवाजा मी लावून घेते का बरं वाघ परत मध्ये आला मग काय करायचं.
हॅलो,
म्हणजे इथून मागं मी दरवाजा, हा किचनचा दरवाजा कधी लावित नव्हते, तो दरवाजा उघडा ठेवायचे, मग भांडे घासायचे, म्हणजे एवढं लक्ष देत नव्हते. पण जसं वाघाची जर हे झालंय ना, मी कधीच दरवाजा उघडा ठेवत नाही, दरवाजा बंद करून भांडे घासते. आणि रोज बरं का, रोज तसंच होतं. मी जेव्हा पाणी फेकायला जाते ना, एका मिनिटात फेकून पळून येते.
एवढं काय घाबरायचं त्याच्यात?
हा एवढं नाही.
तू असा विचार कर की वाघ काच खाईल मला, काय आहे माझ्यात असं?
आणि खाल्लंच त्यानं मग काच काही त्याला भूक लागेल असली तो काही पाहिन का नाही, हिला नाही खाल्लं पाहिजे. काय तुम्ही
नाही खाणार वाघ, नाही खाणार.
तुम्हाला
एक वाघ शांत केला तो वाघ काय खाणार?
स्वतःला वाघ म्हणते का तुम्ही? वाघ म्हणते स्वतः?
वाघाच्या तोंडातून शब्द निघाना आजकाल.
हा अगो बया, आता कायच बोलणार. स्वतःला वाघ म्हणणे म्हणजे. बाबा सुद्धा मस्त उन्हाला बसले. चला सगळं काम आवरलंय, आता मस्तपैकी जेवण करते. आज जेवायला पण मी एकटीच आहे, यांचं तर जेवण झालंय, अजून दादांचं बाकी, पण दादांना अजून आंघोळ करायची, मग नंतर ते जेवतील. ते लवकर नाही जेवत, म्हणजे त्यांना जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवते ते. तर आत्यान ते पण गेले रोप उपटायला, कारण कांद्याची लागण चालू आहे तर रोप उपटायचं होतं, तर त्याच्यासाठी आत्यान ते रानात गेले. तर आत्यांना तर सोमवार आहे, ते आल्यानंतर त्यांना साबुदाणा वडे बनवायचे. आता मी घेते जेवून. तर मस्तपैकी चहा वगैरे झाला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज मला डाळ भात आणि कांद्याची पात बनवायची आहे. तर डाळ शिजायला टाकते. ह्या कुकरमध्ये फक्त मी भातच शिजवायचे, तर बाकीचं शिजतं की नाही पटकन, त्याच्यामुळं मी फक्त भातच शिजवत होते. पण त्या दिवशी आम्ही डाळ शिजवून पाहिली तर डाळ एकदम प्रॉपर आणि मस्त शिजली. तर म्हटलं त्या कुकरमध्ये ठेवूस तर याच्यातच शिजू, मग आता याच्यातच शिजवते. त्या कुकरमध्ये कसं डाळ टाकली का ते पाणी वरती येतं, म्हणजे जेवढं कमी पाणी टाकलेलं असलं तरी ते पाणी वरती येतच. त्याच्यामुळं म्हटलं त्याच्यात डाळच नाही टाकायची, आता याच्यातच टाकते. याच्यात छानपैकी डाळ शिजती मस्त. तर चला घेते पटपटावरून. वाळलेले कपडे काढायला आले होते इकडं मी, पण मला खूप सारे हरणं दिसले. मग म्हटलं कॅमेरा घेऊन येऊ पट. हे बघा इथं किती हरणं आहे, बघताय 2-3 इकडं. हे सगळं मोकळं झालं का मग लय हरणं दिसते इथं. तसं कसं सगळे मका वगैरे असते तेव्हा नाही राहत एवढे, पण सगळं मोकळं झालं का आणि ह्या मका ह्या छोट्या छोट्या असत्या, परत हरभरा वगैरे असतं ह्या दिवसात ना, मग ते इकडे येतातच. मोठी गँग आहे त्यांची.
हा पक्षी बघा कसा आहे, पोपटी पोपटी पोपटासारखा आहे, पण तर पोपट नाही. हे बघा इथं उडून आला पा परत. मस्तपैकी कोरडं गिलकं बनवायचं आहे आणि डाळ भात. गिलकं बनवून झालं आहे माझं. आणि ही माझी फेवरेट भाजी होती माझ्या टिफिनची, कारण मी माझ्या मम्मीकडून टिफिनला हीच भाजी न्यायची कॉलेजला होती तेव्हा, कारण मला लय आवडायचं कोरडं गिलकं.
पती नाही.
आई टुकलू बाबा, श्रीजा हाय कर, श्रीजा हाय हाय. आजी काय करत्या, आजी काय करता?
सगळं पाणी आहे, वल्ल झालं सगळं मला.
फडकं आण एक येताना सुंटडी.
दादांकडून आहे ना इथं पाणी सांडलंय.
हा,
थांब तू.
नेमकी आत्याला उपवास आहे, उठता येणार नाही, सगळं पाणी आत्याच्या खाली झालं.
फडका येताना थांब. आता मी इथून झालं का, इथून फडकं खाली घालून.
आणि त्याच्याकरता मी तुम्हाला तिकडं सारखं म्हण, तुम्हाला असं वाटत मला लांब लुटून देते काय काय त्या कोरानं
ए, उद्या पुन्हा आधी जेवून घेत जाईल मी आणि तू मागून जेवत जाय.
कोरानं.
सगळे गर्दीत बसले आणि मी इकडे बसले.
श्रुती, सगळे इकडं गर्दीत बसले, तुला एवढं वाटत वाटत.
सुनेच्या जाचाला कंटाळून सासरचे असे बसलेले.
सगळ्यांना एका सोफ्यावर बसवलं.
सासरची मंडळी सगळे गर्दीत बसले, सुनबाई बसली मोकळी माकळी.
सुनेनी घातले सासरच्यांना कोपऱ्यात.
कोपरे.
अरे
सगळे बाय आसऱ्याला येऊन बसले.
काय जमाना आलाय बघ.
पाहिलं,
नवरा तर डायरेक्ट कोपऱ्यातच.
कोपऱ्यातच घातलं तो तर बाय आसऱ्यालाच आला डायरेक्ट.